ऐका, पैसे बिशे हा ना काव्या आता दिसते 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 आणि कशी बशी दिसते.
नमस्ते मित्रांनो, तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखा समाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज सकाळी सकाळी म्हणजे हा त्र्यंबकेश्वरच्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहेत. तर माझी मम्मी गेली होती त्र्यंबकेश्वरला आणि ती तिकडनं आली आहेत. तर मुक्कामी गेली होती आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तिकडनं ती आली आहेत. हे बघा. आणि काय आहेत ना, तिनं मग तिकडे त्र्यंबकेश्वरवरून प्रसाद आणलेला आहेत. तर आम्ही आता तिनं आम्हा सर्वांना प्रसाद दिला. तर ती मला काय बोलत होती की व्हिडिओ काढू नको, तर मी तरी काढत होते तिचा व्हिडिओ. तिला थोडंसं वेगळं वाटत होतं म्हणून ती शांत आहे अशी. आणि आजकाल काय झाले की त्र्यंबकेश्वर आमच्या इकडनं खूप जवळ आहेत आणि आजकाल म्हणजे बसला महिलांसाठी अर्ध तिकीट आहे, त्याच्यामुळे इतकं काय भाडं लागत नाही. आमच्या इथून जायला त्र्यंबकेश्वरला अगदी 25 रुपये लागतात. तर मग इकडनं 25, तिकडनं असे 50 रुपये लागतात.
काव्या, मधून हाय एक, मधून एक पिकले ते, मधून एक चांगलं होईल. लसूण पाय ना, मस्त उतरला हा ना मम्मी. मधून आहे का? हा, येड शोध बरं आहे का पाय एखादं. त्याचं झाड पाय ना, चांगलं झालं. त्याचं झाड चांगलं झालं पाय ना. बाचं झाड आहे का हे? दिसलं का? तिकडं वांगे झाले चांगले.
वाला आले का?
वाला आला.
येतील त्याला चांगलं वर बांध ना असं.
वर बांधून द्यायला लागेल. पोत चांगलं दिसते आहे मम्मी. त्या दिवशी निकिता व्हिडिओ पाहते ना, निकिता म्हणा मामी पोत लय भारी म्हणा, नवीन केली का? म्हणले अहो नाही, नकली. काय वांगे पहा ना इकडे वांगे का फुलं आले बारीक बारीक. या मिरच्या नेती का? तोड बरं, मिरच्या लागल्याच तर. या मिरच्या नेती का? हे बाई, हे बाई, वांगी पाय, फुलं आले हा ना. अगं हे मोकळं करायचंय, पण नेमकं त्या दिवशी त्यांनी भरून दिले इकडे. हे बाय, फुलं आले हा ना. इकडून तिकडून पुढे 10-12 झाड आहे, 10 एक झाड आहे ना. हे बाय, मस्त आहे ना. हे बघ किती फुलकळी लागली त्याला. पहिलं ते करायला लागणार आहे.
आई कुठं चालली? पाय ना, पाय ना, पुढं चाल. अगं त्याला एवढं फळ नाही, नीट पाय ना, हात लावून पाय नीट. पाय काव्या, त्याला आहे ना अगं एवढं फळ नाही येत माहिती का? त्याला ना खत वगैरे टाकायला लागत बा, हा ना मम्मी? ए घे मम्मी, वरती मिरची पाय ना इड शेंड्यावर. हा त्या का तो हाताखाली, हाताखाली, हा तिडच. भेंड्याची ताई नाही का, त्यांना चांगल्या एक अशी फुल भरून पोते भर मिरच्या झाल्या माहिती का? लाल मिरच्या वाळवेल.
तू आपले हे का पुढच्या वर्षी जाण्याची का आता?
काय?
ते मिरच्या.
हा नाही मम्मी, खाली पाय ना, इकडे मिरच्या पाय ना खाली अजून त्या झाडाला. हा तिकडे पाय, तो हाताला लागली पाय ती. त्या का मध्ये किती मिरच्या आहेत त्या. घे घे कडून त्या बरं.
एवढ्या एवढ्या.
घ्यायचं सगळं खडून. अगं त्यांना चांगलं त्या दरवर्षी ना गं तांबट्याच्या शेजारी एक सरी लावी त्या ना, त्यांना लई केवढ्या मोठ्या मिरच्या झाल्या. तुला लाल मिरच्या आहे का नाही?
बाई चालले ते आणतोय दुकानातून ते.
त्याला लई बघ, माझ्या माझ्या साईडला आहे पाय मिरच्या, माझ्या साईडला. कोणची मांजर चावली? हा ना. कशी काय पागल आहे का? किती चावली पाहिजे मांजर का आई मम्मी?
ए.
पागल, त्या मांजरीला का लागी ती? हे बघ, दाखव दाखव, वर कर. हे बघ किती चावली ना. अक्कल नाही. ये इथं पाय, इकडं पाय. त्या दिवशी मी ना अशी बारीक चिरून केली ती का त्या खालच्या साईडला मिरची पाय तिकडे त्या कोपऱ्यामध्ये, ते खालच्या साईडला, खालच्या त्या पदराला तिकडच्या. का मी बघितली होती म्हणून म्हणलं. नाही आहे ना. मला तर गवत कापायचं अजून, चल.
आणि माझी मम्मी इथे आली होती ना, तर मग तिला म्हटलं थोडासा भाजीपाला वगैरे असेल तर आपण बघूयात. तर मग तिला इथे मी मिरच्या लावलेल्या होत्या, तळ्याच्या मिरच्या. तर तिने इथे मिरच्या तोडल्या आणि त्याच्यानंतर 2-3 गिलके पण मला सापडले, तर मग तिला ते पण दिले. आणि तिला दाखवलं वांग्याची झाडं वगैरे, कारण की मम्मीचं कसं असतं, माझ्या घरी इतकं सारखं सारखं येणं होत नाही. ती आता खूप दिवसामधून आली होती. आणि तिचं एक असं असं असतं, यायची पण घाई असते आणि जायची पण, म्हणजे ती जास्त वेळ काही येत नाही, तिला लगेच घरी जायचं असतं, कारण की तिचे नातवंड जे आहेत ना तिला सांभाळावे लागतात.
लाव नाही का आई? अगं दिली असती पण मग ती खेळती ना पाहिजे. आता रिपेअर करून आणली. टायर पाय तिने रिपेअर करून.
मम्मीला काढायची बरं काही व्हिडिओ, मला काही इंटरेस्ट नाही. इंटरेस्ट माहिती.
आणि मी आता मम्मीकडून लावून घेणार आहे डोक्याला मेहंदी. आणि काव्या बघा काय करते, माझ्या हातावर मेहंदी काढत आहेत.
हे बघा काव्या इथं माझ्या हातावर मेहंदी काढते. काव्या नीट काढायची व्यवस्थित. हे कसं काढले पाय बरं.
नवीन फॅशन आहे काही येड्यावानी करीत. आयुष, उठ, आईला नेऊन घाल गाडीवर तिकडं गावापर्यंत.
तिकडं कर, माझी नवी पॅन्टच खराब होऊन जाईल.
पण आईला ना गाडीमध्ये बसून देईन, मग घरी ये.
नको नको, नाही.
रिक्षात बस ना, लागल 20 रुपये, जाऊ दे. कारण की बसने मग लय टाइम होईल, कवर एक बस भेटणार नाही. काढ पटापट. आयुष, टीव्ही बंद कर पहिले, आईला नेऊन घाल, शर्ट घाल, लवकर घाल शर्ट.
किती वाजले ग?
4.
चला.
ती साडी दाखवू कशी आहे?
कोणती?
साडी ते तिकडे घेऊन नेसून जाते ना.
कुठं? ती नाही आली साडी, नाही आली साडी, नाही आली.
तिकडं पूजाला बसती नाही का? मग खाली हे काय वाईट काय काय त्याच्यात?
ते आथरायचं ते.
काय?
खाली आथरायला, वरून पांघरायला.
साडी घालून येते का घरूनच? आज का बरं नाही घातली मग साडी?
ती साधीच नाही का ती कॉटनची आणली, ती अजून नाही घालून.
मग तुला काय म्हणलं नाही का, तू साडी घालून नाही घेत चालली आज? तू ढवळी साडी घरून घालून येते का तिथे गेल्यावर घालते?
जाते अशी अशी घालून जाते.
काय होत नाही आता त्याला? काय होत नाही का?
तिकडे गेल्यावर बदली ते कधी कधी.
हा ना. ती पॅन्ट तुला उद्या स्कूलला लागत ना, घालू नको आज. सारी खराब करून ठेवली. ओढणी सापडली त्याच्यावरची? हा, रबर काय तू डोक्याचं रबर दे थोडा वेळ. थांब मम्मी.
माग बघायचं.
गोल इकडे रबर आहे ना. हं? तुझे पैसे कोण दिले का बे?
हं?
तुले पैसे कोण दिले?
माझे वाले.
फिट बा ना मम्मी. अगं, गोल गोल गुथडा घालून घे पहिले पीठ. वरून सांगू नाही गेला म्हणून संध्याकाळीच घरी येऊ म्हणून पार. हा ना मम्मी? आता कसा घरी येतं लवकर पंकज आणि ते?
हा का?
हा.
असं म्हणलं.
हा, ते पर संध्याकाळी काय वाजलं, पप्पाला काय एवढी ते थांबली असते आजच्या दिवस. डबल बांध का पप्पा म्हणा नाही, पोरं आहे घरी. पोरांचं काय, पोरं तिकडे गेले नाही मम्मी? मस्त सुटणार नाही हा?
बंद करू.
कर बंद. सुटणार. दादा, आईला बसमध्ये बसून दे बर का. गाडी साईडला उभी कर इकडे पार त्या दुकानाकडं.
आणि माझी मम्मी आली, थोड्या वेळ बसली, चहा वगैरे घेतला, माझ्या केसांना मेहंदी लावली आणि आता फायनली चालली आहेत. कारण की आता मग तिला माझा भाऊ घ्यायला येणार होता, पण मग ती बोलली नको, घरी जाते मी आता. आणि मग आता ती चालली आहे, बसने जाईल घरी. तर माझा आयुष तिला चालला आहे सोडवण्यासाठी इथे बस स्टँडकडे. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.